मित्र हो, आपल्या आजूबाजूला ज्या होणाऱ्या या वाईट घटना आहेत त्या दिवसेंदिवस आपल्याला वाढतानाच दिसत आहेत. कुठे एस टी मध्ये एखाद्या मुलीवर अत्याचार होतोय तर दुसरीकडे कुठे कोणत्या चिमुकलीवर अत्याचार होताना आपल्या समोर दिसून येत आहे. कुठे दंगे होत आहेत, मारामाऱ्या होत आहेत, रस्त्यावर चालणारी लोक सुद्धा आजकाल सुरक्षित राहिलेली नाही आहेत. वेगवान सुसाट धावणाऱ्या गाड्या त्यांना उडवून जात आहेत. भ्रष्टाचार वाढलेला आपल्याला दिसतोय आणि लोकांमधील ही जी गुंड प्रवृत्तीची लोक आहेत आपल्या आजूबाजूला त्यांचीही वाढ होताना आपल्याला दिसते. हे झालं मोठ्या लेवलवरच्या संकटाविषयी. आता दुसरीकडे जर आपण पाहिलं तर छोट्या छोट्या गोष्टीमधून पण आपल्या मनावर ही हिंसा किंवा ह्या ज्या वाईट गोष्टी आहेत याचा परिणाम होताना आपल्याला दिसतोय. कुठे चित्रपटामधून किंवा चित्रपटांविषयी लोकांच्या भावना, कोणी एखाद्या पुस्तकाविषयी किंवा एखाद्या पुस्तकात लिहिलेल्या मजकुरावरून अगदी त्यांच्या रागाचा उद्रेक होतोय, त्यांचा अहंकार हर्ट केला जातोय. मग इथे जे आपल्यासारखे जी लोक आहेत ज्यांचा या गोष्टींशी प्रत्यक्षपणे संबंध जरी नसला तरी अप्रत्यक्षपणे त्यांचा जो इफेक्ट आहे तो आपल्या आयुष्यावर होताना आपल्याला दिसतोय. आपण किती जरी म्हटलं की माझा याच्याशी संबंध नाही, पण हळूहळू आपण एका मनोवृत्तीकडे जाताना दिसतोय. जेव्हा अशा घटना आपल्या आजूबाजूला घडतात तेव्हा आपल्यापैकी लोक दोनच प्रकारच्या विचार पद्धतीचं अनुकरण करू शकतात. त्यापैकी बहुतांश लोक हे नाहिलिस्ट बनत जातात, नाहिलिस्ट विचार पद्धती. आता ही विचार पद्धती कशी, तर हे जग आता राहण्यालायक राहिलेलं नाही. इथे प्रेम, इथे नातेसंबंध, इथे चांगुलपणाची काही किंमत राहिलेली नाहीये. सगळं काही निरर्थक आयुष्य आहे आणि आता आयुष्यात जगण्यात काही अर्थच राहिलेला नाही, अशा प्रकारची विचार पद्धती. आणि बहुतांश लोक ही अशाच प्रकारच्या विचार पद्धतीकडे जाताना दिसत आहेत. जरी ते प्रत्यक्षरित्या कॉन्शियसली जरी जात नसतील तरी अनकॉन्शियसली त्यांच्यात या विचारधारांची वाढ होताना आपल्याला दिसते. त्यांना वाटतंय की त्यांची ही विचार पद्धती तर्कशुद्ध आहे, कारण जगच असं झालंय, आता आम्ही तरी कसं विचार करायचं. पण ही विचार पद्धती तर्कशुद्ध नाहीये मित्र हो. त्यांची ही विचार पद्धती ही सायंटिफिक नाहीये. पहिली झाली नाहिलिस्ट, आता ही दुसरी म्हणजे एक स्टोईक विचार पद्धती. स्टोईक विचार पद्धतीमध्ये खूप डिफरन्स आहे. या विचार पद्धतीपेक्षा ही स्टोईक विचार पद्धती खूप वेगळी आहे. यामध्ये एक सिमिलॅरिटी आहे की जग हे असं वाईट आहे, आपल्या आजूबाजूला ज्या काही वाईट गोष्टी होत आहेत ह्या वाईट आहेत याविषयी मान्यता तर आहे. जगामध्ये वाईट गोष्टी घडणार, मृत्यू, ॲक्सिडेंट, लूटमाऱ्या, चोऱ्या, सगळ्या गोष्टी होणार, लोक तुम्हाला मूर्खात काढणार. पण पण स्टोईक विचार पद्धती तुम्हाला विचारते की तुम्ही काय आहात, तुमची विचार पद्धती म्हणजे तुमचं आयुष्य जगण्याची पद्धत काय आहे, जीवनशैली तुमची काय आहे, तुम्ही कोणत्या साईडला आहात, तुम्ही त्या लूटमाऱ्या किंवा तुमच्यातला अहंकार भडकवून तुमचा गैरवापर करणाऱ्या किंवा तुम्हाला चुकीच्या दिशेने भरकटवून तुमचं गैरवापर करणाऱ्या मनोवृत्तीकडे आहात की तुम्ही या जगात चांगुलपणाची लागवड करणाऱ्या, जरी तुमच्यासोबत नशीब किंवा आजूबाजूची परिस्थिती जर तुमच्यासोबत वाईट करत असेल तरी तुम्ही या जगात काहीतरी चांगलंच सोडणाऱ्या मनोवृत्तीचे आहात. या दोन्हीपैकी तुम्ही कोणत्या मनोवृत्तीचे आहात हे तुम्हाला ठरवायचं आहे मित्र हो. मित्र हो, या Stoic Vichar पद्धतीमध्ये असं सांगितलंय की या जगात तुम्ही आलेला आहात, या जगात वाईट गोष्टी आहेत, नशीब नावाची गोष्ट आहे आणि तुमच्या पुढे ज्या काही घटना घडतायत, एखाद्या चिमुकलीवर अत्याचार होणं, कुठे एखाद्या निरागस दुकानदारावर गुंड लोकांनी अटॅक करणं, दहशत पसरवणं, ह्या गोष्टी आहेत तुमच्या आजूबाजूला. पण या ज्या गोष्टी, या ज्या घटना घडत आहेत त्यांना चांगलं किंवा वाईट ठरवणं हे तुमच्या हातात नाहीये, हे ठरवलं नाही पाहिजे. याविषयी तटस्थ तुमचं मत असलं पाहिजे. याविषयी कोणतंच जजमेंटल न होता जेव्हा तुमच्या नशिबी अशा गोष्टी येतात, जेव्हा परिस्थिती येतात, तेव्हा या पुढे काय, इथून मी चांगुलपणाची कशी लागवड करेल या परिस्थितीतही. माझ्यासोबत बँक फ्रॉड झाला, माझ्या अकाउंटमधले सगळे पैसे जरी गेले तर मी नवीन सुरुवात कशी करेल, माझ्या हातात काय, व्हॉट्स इन my power, मी काय करू शकतो याविषयी. जेव्हा माझ्या आजूबाजूला असे अत्याचाराचे घटना किंवा गुंडागर्दी, माझ्या कुटुंबियांच्या सेफ्टी विषयीचा जो प्रश्न माझ्या समोर येत असेल तर इथे मी धाडसाची लागवड माझ्यात करेल. जर रस्त्यावर चालत असताना एखाद्या मुलीची जर कोणी छेड काढत असेल, एखादी गुंड प्रवृत्ती वाईटपणा तिचा दाखवत असेल तर तिथे मी माझा धाडस दाखवेल. हे माझं कर्तव्य आहे की तिथे जाऊन मी त्या मुलीला वाचवणं किंवा त्या गुंड प्रवृत्तीविषयी काहीतरी करणं, पोलिसांना बोलवणं, काहीतरी करणं हे माझं कर्तव्य आहे. ह्या गोष्टीची लागवड करणं माझं हे अधिकार आहे मित्र. त्याविषयी नुसती चर्चा करून त्या त्या गोष्टीला वाईट ठरवून आता जग वाईट झालंय, हे झालंय, हे करण्यात काहीच अर्थच नाही. यात जर तुम्हाला काही करायचंच असेल तर तुम्ही एक चांगले व्यक्ती बना. कुणावर अन्याय होत असेल तर तिथे जाऊन त्या व्यक्तीला न्याय देण्याची तुमची जी जिम्मेदारी आहे ती पार पाडा. आणि ही जी कृती आहे हे पुढील व्यक्तीला तिच्या परिस्थितीनुसार मदत करण्याची ही जी प्रवृत्ती आहे, ही जी कृती आहे, ही निस्वार्थ असली पाहिजे. याची जर तुम्ही लागवड कराल तर आणि तरच एका चांगल्या जगाची, एका चांगल्या विश्वाची निर्मिती, एका चांगल्या समाजाची निर्मिती तुमच्याकडून तुम्ही करू शकाल मित्र हो. कारण हे जे तत्वज्ञान आहे, हे जे जगण्याविषयीचं ज्ञान आहे, स्टोईक फिलॉसॉफी, स्टोईक विचार पद्धती, हे ज्ञान फक्त बोलण्यापुरतंच मर्यादित राहता कामा नये मित्र हो. कारण आजकाल ह्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत ह्या चांगल्या गोष्टींचा वापर फक्त एकमेकांपुढे चांगल्या गोष्टी बोलण्यापुरतंच राहिलेला आहे. बरीचशी लोक आपल्या पुढे येतात, चांगुलपणा विषयी आपल्याला बोलतात, आपल्या देवांविषयी किंवा आपल्या समाजातील बड्या लोकांचं उदाहरण घेऊन त्यांच्याविषयी काहीतरी उत्साहपूर्वक, मोटिवेशनल, इन्स्पायरिंग, प्रेरणादायी असं काही बोलतात आणि आपल्याला त्यांचं काहीतरी प्रोडक्ट विकतात किंवा आपल्याकडून काहीतरी पैसे किंवा आपल्याकडून काहीतरी त्यांचा फायदा करून निघून जातात आणि आपण मूर्खात काढल्या जातो. हे जे मूर्खात काढल्या जाणं आहे आपलं, ते खूप चुकीचं आहे. इथे दोषी आपण आहोत मित्र, आपलं अज्ञान दोषी आहे. आपल्या इतिहासात जी मोठी मोठी लोकं होऊन गेली आहेत, तर त्यांच्याविषयी खरंच आदर आहे तर त्यांच्याविषयीची पुस्तकं काढून आपल्याला वाचली पाहिजे. कोणीतरी येऊन आपल्या इतिहासातील मोठ्या व्यक्तिमत्वाविषयीचं काहीतरी वक्तव्य करतं, त्याने आपल्या मोठ्या मोठ्या व्यक्तींना त्यांची जी ओळख आहे, त्यांचं जे चारित्र्य आहे त्याला कोणीच डागाळू शकत नाही. तर याविषयी काय, याविषयी आपणच ज्ञान मिळवलं पाहिजे. सामाजिक जे कार्यकर्ते होऊन गेलेत, क्रांतिकारक जे होऊन गेलेत आपल्या समाजासाठी, ज्यांनी त्यांचं बलिदान दिलंय, त्यांच्याविषयी जर सन्मान असेल, त्यांच्याविषयी गर्व असेल तर आपल्याला त्यांची पुस्तकं काढून वाचली पाहिजेत, त्यांच्याविषयी ज्ञान ग्रहण केलं पाहिजे. कोणत्या तत्वांसाठी त्यांनी जीव दिला, कशासाठी त्यांनी जीव दिला, समाजात जे अत्याचार होत होतं त्याच्या विरोधात शिवरायांनी मावळ्यांना एकत्र करून जो जुलमी निजामशहा, आदिलशहा यांच्या विरुद्ध जो लढा निर्माण केला, याविषयी कोणत्या तत्वावर ते जगले, जिजाऊंचे त्यांच्यावर कसे संस्कार झाले आणि त्याचा वापर त्यांनी कसा केला, याविषयीची पुस्तके असतील तर ते काढा आणि वाचा, ज्ञान मिळवा, ज्ञानी व्हाल, त्यांच्यातला अंश आपल्या मनात पेरा आणि त्याची लागवड करा. कारण आपण हे जग असंच आहे आणि हे असंच असणार आहे अशा प्रकारची जर विचार पद्धती अनुकरली आणि नाहिलिस्ट बनलो, नकारात्मकवादी जर विचार करू लागलो आपण, तर आपल्या समाजाचं, आपल्या कुटुंबियाचं, आपल्या देशाचं आणि या जगाचं नुकसान होईल मित्र हो. आपल्यातील जो अहंकार आहे, आपल्यातली लालसा आहे संपत्तीविषयीची किंवा पॉवर विषयीची, प्रतिष्ठेविषयीची, या लालसेवर दिवसेंदिवस आपल्याला नियंत्रण मिळवता आलं पाहिजे. या लालसेवर नियंत्रण मिळवण्यासाठी योग्य ते ज्ञान, योग्य ती पुस्तकं आपल्याला वाचता आली पाहिजेत, वाचून त्या ज्ञानाचं संगोपन केलं पाहिजे. आणि फक्त तेवढं संगोपनच नाही तर ते आपल्या कृतीत पूर्णपणे उतरवण्याचा प्रयत्न हा झालाच पाहिजे मित्र. कारण नुसतं ज्ञान हे ज्ञानापुरतं मर्यादित ठेवून काहीच उपयोगाचं नाही. जोपर्यंत त्याचं अनुकरण होणार नाही, जोपर्यंत ते तुमच्या अंगवळणी पडणार नाही, तोपर्यंत ते ज्ञान काहीच कामाचं नाही. आणि या Stoic Vichar पद्धतीमध्ये जसं सांगण्यात आलेलं आहे की ह्या ज्या नशिबाने दिलेल्या गोष्टी आहेत, श्रीमंती वगैरे, सेनेका खूप चांगलं सांगतात की जगातली सगळ्यात मोठी श्रीमंती जरी तुमच्याकडे आणून टाकली, जगातली सगळ्यात मोठी पॉवर जरी आणून टाकली, इतकी संपत्ती आली की तुम्ही तुमच्या पायाखालची सगळी जमीन तुम्ही संगमरवराने बदलून टाकली, अंथरून टाकलं आणि तुमच्या अंगावर सोन्याचा वर्षाव केला, चांगले वस्त्रे, घरात मूर्त्या, पेंटिंग्स, सगळं काही तुम्हाला मिळालं तर या गोष्टीतून तुम्ही काय शिकाल? तर आणखी तुमची गरज वाढेल. ही गरज कधी संपणारच नाही. हा जो अहंकार आहे, अहंकार हा कधी मिटणारच नाही. तुमच्या मनातला हा जो द्वेष आहे की पुढच्याने झुकलं पाहिजे, माझ्या पुढे पुढच्याने झुकलं पाहिजे, पुढच्याने माफी मागितली पाहिजे, माझ्या चरणाशी पडलं पाहिजे, हा कधी संपणारच नाही मित्र. आणि यातून फक्त निगेटिव्हिटीज बाहेर निघेल. तुमच्या धाडसाचा उपयोग दुसऱ्यांना तुमच्या चरणी पडण्यासाठी उपयोग करू नका, तर कोणाला न्याय मिळवून देण्यासाठी, स्वतःचं आयुष्य सुधारण्यासाठी, स्वतःच्या मित्र परिवाराची सुरक्षा करण्यासाठी याचा उपयोग झाला पाहिजे मित्र हो. धन्यवाद.